आमदार राजेश पाटील आपल्यासोबत आहे. सर, आपण बघितलं काल धनगर समाजाचा हा मुद्दा जो आहे सभागृहात खूप गाजलेला आहे. आपलं काय म्हणणं आहे की धनगर समाज आणि आदिवासी समाज याच्यामध्ये काय अंतर आहे आणि आपण का बरं हा मुद्दा उचलला?
धनगर समाज आणि आदिवासी समाज ह्या दोन भिन्न जमाती आहेत. भारतामध्ये, त्याच्यामधल्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या ज्या जमाती आहेत, कुठलीही आदिवासी जमात ज्या ज्या राज्यामध्ये एकोणीसशे पन्नासच्या गॅजेटप्रमाणे ज्या फिक्स झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येत नाही आणि तो होतही नाही. आणि आज महाराष्ट्रातली एखादी आदिवासी जमात असेल तर ती गुजरातमध्ये असेल असं नाही, ती फक्त महाराष्ट्रापुरतीच ती डिक्लेअर झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस जमाती ज्या आदिवासींच्या आहेत त्याच्यावर पोट जमाती पकडून चौऱ्याऐंशी सगळे आहेत. आणि त्याच्यामुळे प्रत्येक आदिवासी जमातीच्या ह्या रीतिरिवाज वेगळे आहेत, परंपरा वेगळ्या आहेत, त्यांची सगळ्या जे रिवाज आहे तो अलग पद्धतीचा आहे. त्याच्यामुळे आदिवासीमधल्या पण जमाती ह्या स्वतंत्ररित्या अस्तित्वामध्ये आहेत आणि त्याचे त्याप्रमाणे नोंदी आहेत. मग त्यांचं पोशाख असेल, त्यांची वेशभूषा आहे, त्यांचं राहणीमान आहे, त्यांच्या विविध प्रकारच्या ज्या परंपरा आहेत, लग्नातल्या आहेत, इतर ज्या काही सणवार आहेत त्यांच्या परंपरा वेगळ्या आहेत. या त्याच्यामुळे त्या लिखित स्वरूपामध्ये ह्या गॅजेटमध्ये आहेत आणि त्याप्रमाणे तो आदिवासी आज जरी त्याला दाखला घ्यायचा असेल तर त्या परंपरेप्रमाणेच त्याला त्या दाखले त्याला मिळतात. देवदेवता वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे धनगर आणि आदिवासी ह्या दोन वेगळं भिन्न जमाती. आदिवासी एका ठिकाणी फिक्स आहे पूर्वीपासून, तो भटकंती करणारा मिळत नाही. आणि धनगर समाज हा एन टीमध्ये येतो, भटकंती करणारा आहे, मेंढरं पाळणारा आहे, हे सर्वश्रुत आहे. आणि त्याच्यामुळे एवढ्या वर्षामध्ये आदिवासी समाज हा अतिशय चांगल्या पद्धतीने शासनाने दिलेल्या, संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे इथे अतिशय चांगल्याप्रमाणे राहतो आहे. आज धनगर समाजातल्या काही लोक व्यक्तींना याच्यामध्ये असं सुचलं की आम्हाला आदिवासी जमातीमध्ये आरक्षण पाहिजे, पण मुळामध्ये त्यांचे मॅचिंगच होत नाही. धनगर हा वेगळाच संस्कृतीचा एक भाग आहे. शेवटी ज्या ज्या जमाती आहेत त्या संस्कृतीवर आधारित आहेत, त्याच्यामुळे त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांचं नेचर वेगळं आहे आणि त्यांना ऑलरेडी एन टीचं आरक्षण साडेतीन टक्के आहे आणि ते सर्वश्रुत आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी अजून आरक्षण मागत असतील तर त्यांची मागणीच ही कुठेही उचित नाही.
सर, ज्या प्रकारे त्यांचं आंदोलन पण झालं आणि आपण आदिवासी समाजाबद्दल पण जर बोललो तर तिथे पण कुठे ना कुठे आरक्षणाचा मुद्दा गाजलेलाच आहे. तर या आरक्षणाबद्दल आपलं काय मत आहे?
नाही बघा, धनगर हा समाज आज आपण जर बघितलं, त्यांची राहणीमान, त्यांची जीवनशैली ही उच्च वर्णीयासारखी आहे. आदिवासी समाजाच्या सगळ्या जमातीमध्ये जर आपण खाली जाऊन बघितलं तर आजही आदिवासी समाज हा लाजरा आहे, बुजरा आहे, मागासलेला आहे. आज अतिशय कुपोषणासारखे विषय आहेत ते सुद्धा आदिवासी समाजामध्येच आहेत. तिकडे आरोग्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे पोचलेली नाही, शिक्षण व्यवस्था पोचले, दळणवळण नाही. आणि आदिवासी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गप्रेमी आहे, जंगलामध्ये राहणार आहे, जंगलामध्ये वास्तविक राहणार आहे. धनगर कुठे राहतो? नाही राहत. त्याच्यामुळे त्यांनी ती मागणीच करू नये आणि त्यांची मागणी उचितच नाही. आज आम्ही सरकारला सांगितलं, सगळ्या आदिवासी आमदारांनी, आमच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी, की आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही इथे एंटरटेनमेंट करू नका. त्याप्रमाणे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही भेटलो, उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा किंवा फडणवीस साहेब त्यांनाही भेटलो, त्यांनाही सांगितलं शेवटी आज प्रत्येक समाज आरक्षणाच्या बाबतीमध्ये उभा राहिलेला आहे, प्रत्येकजण मागतोय, परंतु मागण्याचा हक्क प्रत्येकाला जरी असला तरी त्याच्यामध्ये अंतर्भूत करणं हे संवि संविधानिक आवश्यक असते, तर ते झालेलं नाही. अनेक सदस्य नाराज आहेत. आजचा दिवस घ्या, आम्ही औचित्याचे मुद्दे टाकलेले आहेत. खरं म्हणजे बारा वाजल्यानंतर ते घ्यायचे असतात, तर अजून ते मागचाच अंतिम आठवडा चालू आहे. आज आम्ही वाट बघत बसलोय का कधी आमचा नंबर येईल. आता वाजले किती? चार वाजले. आज शेवटचा दिवस आहे, चर्चा होईल की नाही होईल माहीत नाही. मग आम्ही घरी जायचं काय थांबायचं? रात्री आम्ही बारा वाजेपर्यंत थांबलो, तिथे पण चर्चा झाली नाही. तर हे कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे याच्यामध्ये. सेशन वाढवलं पाहिजे, कालावधी वीस पंचवीस दिवसाचा महिन्याचा घ्या, आणि रात्री एक एक वाजेपर्यंत सेशन चालवणं हे उचित नाही. त्याच्यामध्ये थोडं सुधारणा करून एक निश्चित कालावधी झाला पाहिजे की सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा, ठीक आहे
म्हणजे थोडक्यात हे समाधानकारक नाही.
असं सांगावं लागेल. म्हणजे माझ्या दृष्टीने मी सांगतो, माझ्या दृष्टीने सरकारने काय निर्णय घेतले, पुरवठा मागण्या किती मंजूर झाल्या, हा एक वेगळा भाग झाला. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून माझे जे प्रश्न मला मांडायचे होते, जे मला संधी मिळायला पाहिजे होती ती मला मिळाली नाही, म्हणून त्याच्या बाबतीमध्ये मला नक्की त्याच्यामध्ये वैयक्तिक समाधान झालेलं नाही.
नक्कीच, ज्या प्रकारे यांचे प्रश्न होते, जनतेचे प्रश्न ते घेऊन आले होते, त्या प्रश्नांना मांडण्याचा चान्स किंवा त्यांच्यावरती न्याय जे पाहिजे ते मिळालेलं नाही, म्हणूनच राजेश पाटील जे आमदार आहेत ते समाधानी नाही आहे असं दिसून येते. त्याचबरोबर त्यांनी अंगणसेविकांचा प्रश्न मांडला आहे, धनगर आणि आदिवासी समाजाबद्दल आरक्षणाचा देखील मुद्दा त्यांनी मांडला. तर इतर असे प्रश्न घेऊन ते Nagpur मध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये आले आणि ते सोबतच जनतेचे जे प्रश्न असतात त्यांच्या क्षेत्रातले प्रश्न घेऊन देखील तिथे आले, मात्र कुठे ना कुठे ते समाधानकारक इथे दिसून येत नाहीये. कॅमेरा पर्सन अविनाशसह Pinky Khanorkar, Maharashtra T V twenty four, Nagpur.